शैक्षणिक कारणांसह लाडकी बहीण योजनेसाठी सेतू सुविधा केंद्रात प्रमाणपत्र काढण्यासाठी गर्दी होत आहे आणि त्यामध्ये महाऑनलाइन सेवेमध्ये सर्व्हर संथ असल्याने सुमारे 3500 प्रमाणपत्रे सेतू सुविधा केंद्रात अडकली असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. लाडकी बहीण योजनेची घोषणा झाल्यानंतर महिलांनी उत्पन्न आणि रहिवासी प्रमाणपत्र काढण्यासाठी गर्दी केल्याचं बघायला मिळालं. तर योजना अंमलात आल्यानंतर दुसऱ्या दिवशीच योजनेमध्ये सुधारणा करण्यात आली आणि त्यामुळे रेशन कार्ड, आधार कार्ड ही कागदपत्रे दिल्यानंतर रहिवासी आणि उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. पण दोन्ही कागदपत्रे नसतील तर रहिवासी आणि उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता भासणार आहे. दरम्यान याचवेळी शैक्षणिक वर्षांसाठी उत्पन्न, रहिवासी, जात प्रमाणपत्रासह इतर कागदपत्रांची आवश्यकता लागते. त्यासाठी देखील नागरिकांची सेतू सुविधा केंद्रात गर्दी होत आहे. मात्र 1 जुलैपासून महा ऑनलाईन सेवेचे सर्व्हर संथ झाले आहे आणि त्यामुळे कागदपत्रे अपलोड होण्यास खूपच वेळ लागत आहे आणि त्यामुळे सुमारे 3500 प्रमाणपत्रे सेतू सुविधा केंद्रात अडकली असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलं आहे.